Bhadgaon शहरातील मयुरेश लॉन्स येथील लग्न समारंभात आलेल्या महिलेचे सदुसष्ट हजार रुपये किमतीची दागिने व रोख रक्कम रुपये चोरून नेल्याची घटना घडली असून याबाबतचा गुन्हा Bhadgaon police station येथे दाखल करण्यात आला असल्याची माहिती आज दिनांक अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी सकाळी अकरा वाजता हाती आली आहे. दिनांक बावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी साडेबारा वाजेच्या सुमारास मयुरेश लॉन्स येथून कोणीतरी अज्ञात चोरट्याने चाळीसगाव येथून लग्न समारंभासाठी आलेल्या माया पाटील वय सेहेचाळीस यांचे संमती वाचून लबाडीच्या इराद्याने त्यांचे पर्समधील सदुसष्ट हजार रुपये किमतीची दागिने व रोख रक्कम रुपये चोरून नेले म्हणून त्यांचे फिर्यादीवरून Bhadgaon police station येथे दिनांक सत्तावीस नोव्हेंबर रोजी अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास Bhadgaon police स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांचे मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार विजय जाधव हे करीत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.